हॅलो, कोणाचा फोन आलाय काय नाही? हॅलो, हाय घरी आहे. का हो? हॅलो, घरी काम चालू आहे ना राव. एक चार पाच, हा म्हणलं एक 4-5 वाजता आलं जमन का? 5 वाजता तर हा येईल ना. 5 वाजता जाईल माझं काम, तेवढं झालं मग येईल. हा हा हा, ठेवू का मग?
ओ मामा,
बोल ना, काय म्हणतो?
काय होणार तनाच काम करता, या इकडं.
बरं बरं, ठीक आहे, आलो.
नंतर करा ती, या थोडा वेळ.
बरं बरं, चालतं, येतो.
मग ना
अरे कधी आला नितीन?
कस काय चाललंय? आताच हे काय
असं आहे का? हा, बसा बसा बसा.
कसं काय चाललंय? सुट्टी काय
यांचं काय चालायचंय, ही लय पोरं त्रास द्या रे.
काय होणार, सुट्ट्या लागल्या काय तुला? हा
हा, त्याला बोलायला नाही येत अजून वाटतं. अरे मामा संग बोल की चांगला.
नाही बोलतोय की. ओ मामा या की.
आलो ना. काय चाललंय नितीन, कसं काय आला तू?
म्हणलं मामाच्या गावाला या. मामा तर उन्हाचंच काम करीत आहेत.
मग आता शेती म्हणल्यावर करावं लागतं ना उन्हातान्हाच काम.
एवढं.
का तरी केलं पाहिजे, रोज नाही झालं तरी.
बर बर.
कसं काय, बरं चाललंय का मग?
हा चांगलं चांगलं. मामा असं सोबत असले काय मी ते.
नाही तशी तर नाही काय अडचण, पण बरं झालं तू आला, ती बरं वाटलं मला.
हा बरं, एक बोलायचंय मामा.
बोल की, काय म्हणतो?
प्रिया मला आवडते, तुम्ही आणायला लागले स्थळ.
हा,
मी अजून कधी सांगितलं नाही, पण तुम्हाला तरी कळावं नाही का मामा?
मग आता मोठी झाली म्हणल्यावर स्थळ येणारच होतं की.
पण मला आवडते, मला करायचं लग्न. तुम्ही एकदा पण नाही मनावर घेतलं.
पण असं तू अगोदर काही म्हणला नाही, काही नाही.
हा ना, आता म्हणलं नाही पण आता म्हणतोय ना. होय ना ना, मला प्रियाने सांगितलं होतं तुमच्या जोडीदाराचं पोरग होतं म्हणून.
हा बोला की. का? हा काल आलते बाबा, काल आले, त्याच्यावर थोडी चर्चा बी झाली.
मग तुम्ही काय डायरेक्ट साखर पुडा उरकीताना आम्हाला काय सांगायचं का नाही, आहे का नाही?
नाही आता कसं होतं, ज्या त्याच्या परीने जी ती माणसं येतात त्याच्या विषय आगळा निघतो. आता जो विषय आला तुमच्या माम भाषेमध्ये काय चाललंय?
ती बी तुमची नाते, मी बी तुमचं नाते, असं कसं मामा मग
हा बराबर आहे, पण थोडीशी जास्त त्याच्या परीने जिकडे तिकडे बघायच्यात ना, कारण आता
मग काय लांब चलत द्यावा असं काय नेम आहे का? मी आहे ना.
नाही नाही, लांब द्यावा तर ही आमची इच्छाच नसती.
हा.
लांब द्यायची ही इच्छाच नसती.
तुला नाचायचं नाही माझ्या लग्नात? हा.
हा.
बघा.
लगा डॅन्सर तर तयार केला तुम्ही मग.
मग कलोरे सगळे हिच.
हा, मग काय आता ओवाळीला म्हणल्यावर खिसाच मोकळा सोडावा लागेल तुम्हाला.
बघ, नाना तयार झाले बरं का. आता मामाला इचरावं लागेल मला. एक कलोरा तयार केला मी.
हां.
मामा, प्रियाला बोलव ना.
प्रिया, इकडे ये बरं.
काय पप्पा? हो, आले आले.
मामा, आम्ही लहानपणीपासून एकामेकाला ओळखतोय.
हां.
मग आता प्रेम झालं आमचं. ती ती नाही सांगणार, पण ती लय दिवसापासून मला म्हणत होती, तू मग विचार विचार विचार, पण मला नाही म्हणता आलं.
बर. प्रिया, नितीन काय म्हणतोय?
हो पप्पा, मला
खरं आहे ना?
आवडतो तो.
अरे पण तू सांगायला पाहिजे होतं ना अगोदर.
मी बोलणार होते, पण तो म्हणत होता की मी सांगतो म्हणून.
मग आता नाना स्थळ आणत्यात. हां, स्थळ आणायच्या अगोदर तू सांगायला पाहिजे होतं ना, मग पाहिलं असतं.
हा, म्हणूनच ना ते मामा, ती दबाव आल्यागत होईन तिला.
असं आहे का?
तिने तीच सांगितलं ना, तिला चळ यायला लागले म्हणून म्हटले मला की तू सांगून टाक बरं एकदाच.
हं.
जमन ना?
बर.
पण आम्हाला दोघांना तुमच्या आशीर्वादाची गरज आहे.
हा. ओ मामा, अहो एवढं उग्गेळाने बसलो कसं व्हायचं?
नाही नाही, चालतंय काय तरी.
काय अडचण नाही ना?
नाही, तशी नाही काय अडचण.
मामा, जत्रा आहे, जाऊ घेऊन फिरायला.
हां. आता जत्रेला घेऊन जायचं आहे का तू? जा ना मग, काय अडचण तेव्हा.
तिला सांगा की जा म्हणून.
जाईन ना. प्रिया, देवाचं दर्शन करून लवकर ये माघारी.
हां.
हा,
हा.
हो पप्पा.
आवर आवर, जा आवर,
नितीन घेऊन ये. जा मग, उरक तुझं.
हो पप्पा.
हं.
जा आवर. बोलतो ना मामाबरोबर.
मग आता कवाशी जाणार आहे तू?
कुठं जातो? ठीक आहे. तुम्हाला नाही बा तमाशा फिमाशा बघायचा काय?
नाही, मला नाही तमाशा बघायचा, पण तूच लवकर ये माघारी.
या संध्याकाळ तमाशा आहे, त्याला काय होतंय?
मग तुम्ही आल्यावर मग मी जाईन. नाही, तसं नाही काय नानांपाशी, पण म्हणलं पाहिजे, विचारलं पाहिजे, बोललं पाहिजे.
नानाला बोलतो. नाही. हा, ते आहे. तर माझ्यामुळे काम राखडायचं परत. चल
बरं, चालते.
चल, येऊ का नाना?
या मग काय आता तुमच्या बाता तर आम्ही सारे ऐकल्यात, जावा.
तुम्हाला सांगितलं ना, दोघे दोन्ही सामान आहेत तुम्हाला, नातन ते.
हा, मला तर तुम्ही दोघं सारखेच आहेत, पण विचारलंय फास्ट केलाय गड्या तुम्ही.
हा. मग मग
हा, आणि यात्रेला बी निघाल्यात वाटतं.
तुम्ही बी चला की.
आता कशाला म्हाताऱ्या माणसाला नेता यात्रेला?
काय करते?
चालतं ना पाणी टाकायला. काय म्हणतो?
लय जडून चाललंय हो काम. हा, सगळं कामच करतात.
मग शेतकऱ्याचं कसं असतं, असंच असतं. नाही काम केलं, नाही पाणी घातलं तर झाडं जळून जाते ना.
जत्राला जायचे की नाही?
जायचं ना.
जायचं होय.
हो.
कधी मग?
कधी म्हणशील तेव्हा.
मी काय केलंय माहिती का आत्ता?
काय केलं बाबा?
मामाला म्हणलंय
हां.
मला प्रिया आवडते म्हणून. झालं तुझ्या मनासारखं?
झालं ना.
मामा तयार केला की.
होय.
हा मग
मग झालं मनासारखं माझ्या बी, तुझ्या बी.
तुला तुला दोन्ही नातो सारखे आहेत का नाही?
ना.
मग
बरोबर आहे की झालं मग.
चल जत्राला नेतो मी तुला.
चल ना मग.
हा चल.
चल ना.
ऐक ना, ऐक ना, आज आम्ही दोघं फिरतो, उद्या उद्या तुला नेतो.
काय म्हणतो? बरं. अरे काय बाबा,
म्हाताऱ्या माणसाने ना
आधी म्हाताऱ्या माणसाने यावात.
तो समजून घे की, समजून घेईन तो आता.
झालं ना मनासारखं. बरं घेतलं समजून, जा बाबा.
उद्या उद्या उद्या.
बरं जा जा, उद्या न्या गामा बघायला म्हातारीला.
हा मग काय तुला?
मग.
बरं बरं. होय होय, कसं काय? पण अजून टाइम आहे भरायला, दुपारून भरल.
हा हा, आपण लवकरच आलो ना.
हा ना.
बरं ऐक ना, आपण मंगळसूत्र घेऊ ना आत्ताच आणि आताच लग्न करून टाकू.
हा, झंझटच नको का लग्नाची? असं असतं का? सगळ्यांच्या पुढे करायचं आपल्याला दाबात. पण मी काय म्हणतो ऐक ना, ब्रेक डान्स, पाळणा बरंच आहे बसायला. असं पहिल्यांदाच मामाच्या पुरीवर बसायचं म्हणलं.
हम्म. लहानपणी नाही बसलो का आपण? बसलो ना लहानपणी, विसरलास तू?
लहानपणी वेगळं, आता आता माहीत असले वेगळं ना थोडं.
हा तेवढं आहे म्हणा.
का असल्यात बसायचं तुला?
ते आपल्या लेकरांना बसतो आपण त्याच्यामुळे.
तुला फिल्डिंग लावली पुढच्या,
आता लग्नच करायचं म्हणलं तर ते असणारच ना.
ते काय असे चालता चालता होऊन जाते ना.
बरं
बरं आता मस्त ज्यूस आईस्क्रीम काय,
चालेल, चालायचं.
बस मग चल. हा लयच भारी वाटतं ना. हो कितीचे आईस्क्रीम आहे का हो? हा आईस्क्रीम खाऊन जाऊ, घेऊन येतो.
आले तू?
लयच ऊन लागतंय का?
थोडं लागतच आहे.
त्यामुळेच आईस्क्रीम आणली गार गार.
यात्रेमध्ये आईस्क्रीम खायची मजाच वेगळी असते पण, नाही का?
अरे मावा कुल्फी. अरे उष्टी खा उष्टी.
कोण म्हणाल?
हा
कोण म्हणाल?
आता काय कोणी बघितलं तरी काय अडचण नाही.
घरचेच राजी झाले का?
मग मामाला त्यामुळेच मामाला तसं म्हणलं मी.
<chuckles> मस्त आहे रे. छान आहे तुझी चॉईस तशी.
तुझ्यासारखीच गोड आहे.
मला मला बघूनच कळालं की तुझी चॉईस कशी म्हणून. पण माझी थोडी खराब आहे ना चॉईस.
काय मग तुला काय नेमकं काय म्हणा, सरळ सरळ बोल बरं तू.
कळालं तुला काय म्हणायचं ते.
गॅप मला तर वाटतं असंच तो म्हणा माना तू काय.
मग सोडणार थोडी ना मी. अरे बापरे, तू बघ.
ए अरे एवढं काय घाबरते तू?
पण अरे तो
मित्र आहे माझा, मामाची पोरगी कोण आहे तू? लग्न करायचं आहे आपल्याला, एवढं काय दापकायचंय? आयुष्यभर तुझ्यासोबत फिरायचंय मला.
बरोबर आहे ना, विसरलेच यार मी.
मग सोमा
अरे तू यात्रा संपल्यावाला काय इकडं
यात्रा संध्याकाळी आज जोडीनेच आम्ही,
पाळण्यात फिरण्यात बसव जरा
मग बसणारच आहे.
बसायचंच आहे आम्हाला.
जोडीनी.
आधी बघून जावं म्हणलं ब्रेक डान्स ती. मग कसं काय नाही केलं, एकटा एकटा हिंडतो बाकीचे कोणाचा साखरपुडा झाला तर
मला तर वाटलं तुला साखरपुडा झालाय तुमच्या दोघांचा.
आहे ना, करायचं आम्हाला दोघांना.
जमाय. मामा तयार केलाय मी, हिशेच नाही आता.
लग्नाला या पण तुम्ही नक्की
येणार ना?
लवकरच.
आणि एखाद तुमची बघा की मिळून फिवणी असती तर.
बघतो ना, आधी आमचं उद्या, मग तुम्हाला बघतो साठी.
हा आपलं ते
तू कसा आहे मला माहिती,
जमलं. तू तू वहिनी तुम्ही बोला ना राव.
बोला ना, काय म्हणता?
आणि त्या किती द्या किती जवळ जोडून
आमचं जुळू द्या आधी, मग जुळवतो तुमचं.
आपलं काय जोडायचं राहिले.
नाही म्हणजे आता लग्न तर उद्या, घरच्यांचा काही भरोसा नाही.
हा
वहिनी म्हणू शकतो ना मी.
हा म्हणू शकता तुम्ही, वहिनी म्हणू शकतात मला.
मला विचार कर तरी,
याच्या भरोसा नाही मला,
<laughs> कसं काय हो, असं नाही.
म्हणजे तसं लय मोठा आहे.
मग उडीतो काय तू विचार समोर?
अरे नाही राव, मित्र
मग
नाही उडवायची गरज नाही, मी लहान नाही, उडवायची तशी गरज नाहीये.
मित्र म्हणला, मित्र म्हणलं ना असं करावं लागतं. मित्र म्हणलं असं करावं लागतं.
मी लहानपणापासून ओळखते त्यांना.
कोणी असं ना कसं आहे ते?
तसंच तुम्ही म्हटलं तसं.
<laughs> जमल्या.
फिरकी घेऊन बरं माहिती तू आणि तू बी
तू एकटाच आहे आणि आम्ही दोघं आहे.
<laughs>
दोघांचं खरं आहे का एकटाच खरं आहे?
बघा किती लवकर जमवून घेतलं मी. तसं तुमच्या घरी पण मी जमवून घेईल सगळ्यांसोबत, काळजी नका करू.
बरं येऊ का, फिरून येतो.
हे आधीच कळायला पाहिजे तुला.
<laughs>
हा हा
काय म्हटलं ते?
तेवढं बघ मग आपलं उतर की.
हे घेऊ का?
अरे ते बेंटेक्स आहे, आपण ओरिजिनल घेऊन लागणार टायमाला,
कधी?
लागणार टायमाला म्हणा.
नक्की?
हा
दुसरं घेऊ का मग? काही काय घेऊ?
हा
ते कानातले दाखवा ना. मोठे आहेत का जास्त?
नाही.
जास्त मोठे आहेत? मी घालून बघू का? पकड नाही. आतापासूनच सवय लावून घे पकडायची मग.
हा, सवय लावते. लग्न होत तरच असते.
असं थोडी आहे.
येत जाईन मला लागतं पाळण्यात फिरायला, बसायला.
कसं वाटतंय?
चांगलं आहे.
छान वाटतंय.
घ्यायचं काय?
आरसा नाही आहे.
आरसा काय लागतं? मी आहे की, मी सांगितलं ना चांगलं आहे.
मला पण बघावं लागेल ना पण. छान वाटतं तसं ना.
हां हां.
घेऊ मग?
अय, हे एवढं एवढं
हे द्या का?
काय थोड्या दिवसात सगळंच घेशील मला असं वाटतं, नुसतं चेंज. हां.
मग मुलींना सगळं लागतच असतं ना. ते द्या एक.
30 रुपये.
अजून बस ठीक आहे, चालेल.
बस बस बस. पाण्यात बसायचं मग संध्याकाळी.
पाण्यात बसू आपण संध्याकाळी.
संध्याकाळी.
हं? चालेल चल.